एज्युकेअर इंग्लिश मिडीयम स्कूल, सोयगाव, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा शिल्पा देशमुख यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी फुले यांचा जीवन परिचय करून दिला. काही विद्यार्थ्यांनी ज्योतिबा फुले यांची वेशभूषा केली होती. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांचे स्त्री शिक्षणाबद्दलचे मोलाचे योगदान विद्यार्थ्यांना आपल्या भाषणातून पटवून दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी श्रेया जाधव व गौरी निकम यांनी केले, तर आभार शिक्षिका निलिमा वाघ यांनी मानले. सदर कार्यक्रमासाठी आशा हिरे, रुपाली देसले, भाग्यश्री अहिराव, श्वेता सरक, शिवानी शुक्ला, मयुरी गुंजाळ, नेहा सोनवणे, रोशनी निकम, जितिशा निकम, रोहिणी पगार, दीपाली ठाकरे, पूनम गुरव, नम्रता सूत्रावणे, मोनाली सोनवणे, अबुबकर अहमद, चेतन निकम, रत्ना सूर्यवंशी, छाया हिरे हे उपस्थित होते.